जय जय रघुवीर समर्थ. श्री गणेश, शारदा आणि जगदीश स्वरूप सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. समर्थ करुणाष्टके आदरणीय Sandhya Kolhatkar यांनी लिहिलेल्या, गीतांजली प्रकाशनने प्रकाशित केलेल्या आणि सौ अनघा शहा यांनी तांत्रिक बाजू सांभाळलेल्या समर्थ रामदासांच्या करुणाष्टकावरील अभिवाचनाचा आज एकोणतीसावा भाग. रविकुळ टिळक या करुणाष्टकातील विवेचनाचा आज पुढचा म्हणजे दुसरा भाग आपण ऐकणार आहोत. रविकुळ टिळक. आपण मागच्या भागात पाहिलं, समर्थ म्हणतात की भारतभूमीला जागं करण्यासाठी, यवनांच्या अत्याचारांना सामोरं जाण्यासाठी विमल गुण असलेल्या तरीही हातात शस्त्र धारण करणाऱ्या धनुर्धारी श्रीरामाच्या आदर्शाची आवश्यकता आहे. म्हणूनच रघुनाथाचा गुण आठवावा. भक्तीबरोबर शक्तीची पूजा होणं गरजेचं आहे. म्हणून सर्व वृत्ती त्याच्या चरणी दृढ होण्यासाठी श्री समर्थांनी संप्रदायाचं आराध्य दैवत श्रीराम व उपास्य देवता हनुमंत यांना अग्रक्रम दिला. त्यांची भक्ती करावी असं सांगितलं. ती केल्यावर आपला आणि आपल्या कुळातील मागच्या अनेक पिढ्यांचा उद्धार होतो, म्हणून त्यांचे गुण गावेत. तसंच हनुमंताप्रमाणे त्याचं दास्यत्व करावं. त्याचा वेध घेऊन त्याचं चरित्र, त्याचे पराक्रम पाहून त्याचं चिंतन करताना त्याने रामराज्य होण्यासाठी काय केलं आणि आता आपल्याला काय करायला हवं हे लक्षात घेऊन तसं वर्तन करावं. त्याच्याप्रमाणे रंगणी रंग जागो, यवनांच्या अन्याय अत्याचार याला तोंड देण्यासाठी आणि अस्मानी संकटांविरुद्ध लढण्यासाठी शक्तिबुद्धीचा निश्चय करण्यासाठी रघुनाथाचं स्मरण, त्याचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून त्याच्या रंगात रंगून जावं. त्याची कीर्ती विमल आहे. त्याने देवांना युद्धात मदत केली आहे, देवांची बंदिवासातून सुटका केली आहे. त्याच्याप्रमाणे कृती करून आम्हालाही यवन सत्तेपासून मुक्तता करून घेतली पाहिजे. नेहमी सत्याची बाजू घेणाऱ्या श्रीरामाने योग्य कार्यात योग्य बळाचा योग्य रीतीने विचार विवेकाने वापर करून आपला आदर्श घालून दिला आहे. पूर्णात पूर्ण असा हा पूर्ण काम श्रीराम आहे. ज्याला काही मिळवायचं बाकी राहत नाही, ज्याच्यामध्ये काही इच्छाच निर्माण होत नाही, त्याला पूर्ण काम असं म्हणतात.
जो अपूर्ण आहे त्याला आपली अपूर्णता पूर्ण करण्यासाठी इच्छा निर्माण होते. काहीतरी मिळवण्याची इच्छा असते. म्हणून श्री समर्थ चौपदीमध्ये म्हणतात, मागो नेणे दे रे राम. मागण्या मिळवण्याची इच्छाच निर्माण करू नकोस. श्रीराम कृपेने ते शक्य होईल. अशा तऱ्हेने पूर्ण काम श्रीरामाची राममूर्ती मनामध्ये ठसवावी, त्याचं भजन करावं, त्याची वृत्ती आपल्यात बाणवावी. श्रीरामाचं वर्णन करताना श्री समर्थांची वाणी अत्यंत फुलून येते. किती वर्णन करू आणि किती आपल्या आराध्य दैवताविषयी सांगू असं त्यांना होतं. कारण निर्गुणाची उपासना हे ध्येय असलं तरी तिथपर्यंत जाण्याचा मार्ग मात्र सगुणाचा आहे, याबद्दल श्री समर्थांना पूर्ण विश्वास आहे. म्हणून त्यांनी अनेक सगुणोपासनेची करुणाष्टकं लिहून त्यातून श्रीरामाचं बालरूप, दीनवत्सल, रामगुण, वितरागी राम, राम महिमा, रामराज्य असं वर्णन केलेलं आहे. ते करताना श्री समर्थ आपल्याला श्रीरामाचं सगळं जीवन उलगडून दाखवतात. आपण त्याचे गुण घ्यावे असा आग्रह करतात. ऐसा पुरुष धारणेचा तोची आधार बहुतांचा, दास म्हणे रघुनाथाचा गुण घ्यावा श्रीराम. अकरा सहा एकोणीस. आणि शेवटी त्या निर्गुण रामाची उपासना करायला सांगतात. लावण्य सिंधू श्रीराम हे श्रीरामाच्या गुणांचं लावण्य आहे. गुणांचं लावण्य ज्याच्याजवळ असतं त्याच्या चेहऱ्यावर सात्विकतेचा, जाणतेपणाचा भाव आपोआपच उमटतो. असं श्रीरामाचं सात्विक सौंदर्य आहे. त्याची शक्ती अगणित गणवेना असं सांगून परब्रह्मस्वरूप श्रीरामाची शक्ती, घडामोडी करणारी माया, सत्व रज तम गुण जागृत होतात तेव्हा होणारी गुणक्षोभिणी निर्मिती करणारी तिला प्रकृती म्हणतात. तिची सृजनशक्ती जागृत झाली की तिला सृष्टी म्हणतात. देहबुद्धीचं आवरण घालते तेव्हा अविद्या म्हणतात. ती पंचभूत निर्माण करते तेव्हा तिला अष्टधा प्रकृती म्हणतात. त्रिगुण आणि पाचभूत अशी अष्टधा प्रकृती. आणि ती विविध नामरूप घेऊन विविध शक्तींचं प्रदर्शन करीत व्यापनशक्ती, वहनशक्ती, मेधाशक्ती आपल्यासमोर येते.
पण ती त्याचीच शक्ती असते. तिच्या असंख्य शक्तींची गणनाच करता येत नाही. अशा शक्तीसहित श्रीरामाची भेट झाली म्हणजे आनंदाचा पूर येतो. तो ब्रह्मानंद असतो, ज्याच्याहून कुठलाच आनंद श्रेष्ठ असूच शकत नाही. अत्यंत चपळ असणारं मन जर त्याच्या पदकमलांवर मोहित झालं आणि भृंग होऊन भक्तीचं मधुसेवन करायला लागलं तर त्यातच रंगून जातं, तिथेच स्थिर होतं. श्रीरामाचे चरणकमल सुंदर आहेत, अत्यंत मोहक, कोमल आणि त्यातून अमृत स्त्रवणारे असे हे चरण भक्तांना मनोहरी वाटतात. जेव्हा योगेश्वर श्रीराम आपल्या भक्तांना भक्तिरसपूर्ण मकरंद सेवन करताना पाहतो तेव्हा त्या भक्तांच्या भक्तिऋणातच राहण्याचं पसंत करतो. म्हणून श्री समर्थ म्हणतात, शरण चरण भावे जाहला रामऋणी. भगवंत ज्याचा ऋणी असतो असा भक्त म्हणजे जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. रघुपती गुणरंगे सर्व दासानुरागे. समर्थांनी आठव्या कडव्यात या रघुकुळ टिळकाचं म्हणजे श्रीरामाचं, आपल्या आराध्य दैवताचं फक्त गुणवर्णन करू नका, तर ते करता करता त्याच्या रंगात रंगून जा, त्याचे गुण आत्मसात करा आणि त्या गुणांचा उपयोग श्रीरामासारखं रामराज्य करण्यासाठी उपयोगात आणा. जाणता समर्थांचे अंतर प्रसंगे वर्ते तदनंतर भाग्य वैभव अपार तेणेची पावे. नऊ चार तीस. प्रथम भगवंताच्या स्वरूपाचं ज्ञान करून घ्या, मग कुटुंबातील, समाजातील, राजकारणातील प्रसंग ओळखून त्याच्या गुणांचा वापर करून व्यवहार करा. भाग्य नक्कीच येईल. सर्व लोकांना भजनाच्या मार्गाला लावावं, जेणेकरून लोकांना संघटित करून जागृत करता येईल आणि ते अनुदिनी प्रत्येक दिवशी करावं, त्यात सातत्य हवं. लोकांना जागृत करताना शांत वृत्तीने, प्रेमाने त्यांचं अंतःकरण जाणून घेऊन हळूहळू समजवावं. लोकांना प्रेरणा द्यावी. स्वतः श्रीरामचिंतन करावं, त्याच्या अनुसंधानात राहावं आणि श्रीरामासारखा आपलाही वंश उद्धरावा. सर्व लोकांना रामरूप करण्याचा प्रयत्न करावा. हेच कार्य श्री समर्थांनी महंतांकडून करवून घेतलं.
भक्तांचं संकटांपासून रक्षण करणारा श्रीराम आहे. भवभय अपहारी राम कोदंडधारी. समर्थ म्हणतात, बळे आगळा राम कोदंडधारी, महाकाळ विक्राळ तोही थरारी. मनाच्या श्लोकात म्हटलंय अडुसष्टाव्या. असं काळालाही ज्याच्या पायातील तोडरांचा आवाज आला तर भीती वाटेल, दरारा वाटेल असा हा श्रीराम आहे. भय द्वैतात असतं. इथे हा फक्त या श्रीरामाशी एकरूप झालेला भक्त आहे. त्याला कशाचं भय असणार? त्याचे भक्त संसार भयापासून मुक्तच असतात. काळाला भय दाखवणारे हे चरण भक्तांना मात्र कमळासारखे कोमल वाटतात. हे भक्ती रसपान करणाऱ्या भक्तांसाठी सगुण चरण आहेत, तर ज्ञानी भक्तांसाठी निर्गुण आहेत. म्हणूनच निर्गुण रूप जय जय राम, सगुण रूप जय जय राम रामनामावलीमध्ये असं म्हटलेलं आहे. ही दोन्ही रूपं सुंदरच आहेत, अगदी अरूपाचं रूपसुद्धा, कारण ते ज्ञ स्वरूप आहे. त्याचं भजन केल्याने वासनाच नाहीशा होतात आणि त्याचीच कामना राहते, ज्यामुळे त्याच्या अनुसंधानात राहून कार्य करता येतं आणि म्हणूनच त्याच्याच भजनाची कामना धरावी. श्रोते हो, दहा कडव्यांच्या या करुणाष्टकामधून समर्थांनी दिगंत कीर्ती असलेल्या रामरायाच्या गुणांचं वर्णन तर केलं आहेच आणि त्याबरोबरच त्याच्या रंगात रंगून जाऊन त्याचे गुणही आत्मसात करायला सांगितले आहेत. लेखिकेच्या या सुंदर विवेचनाचं मनन करण्यासाठी आता थोडा विराम घेऊ आणि पुढच्या भागात पुन्हा भेटू. जय जय रघुवीर समर्थ.